नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत, आपलं स्वागत भुजलधारा. तर आज मी आहे माझ्या गावी. माझे आजारी होते त्यामुळं आलो होतो. तर माझ्या गा म्हणजे गावाकडचं हे क्षेत्र आहे. तर हा घरचा बोरवेल पॉईंट आहे, ज्या बोरवेल पॉईंटवर आपण पहिल्यांदा प्रॅक्टिकल करून दाखवलेलं सी पी व्ही सीचं. तर हा तो बोरवेल पॉईंट आहे. बाजूला सर रे रवी ढोले साहेब नमस्कार. तर या बोरला आत्ता ही मोटर चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. बोरमधून एकदम किंचितचा आवाज येतोय, एकदम किंचितचा. तर हे दोन अडीच इंचाचं आउटपुट आहे. थोडक्यात दोन इंचाचं तर आरामात आउटपुट आहे ह्या बोरला. चांगलं पाणी, गेले पंचवीस वर्ष झालं हा बोरवेल असाच चालतो, कधी आटलेला नाही. तर हे सराउंडिंग क्षेत्राचं आलो होतो अभ्यास करायला म्हणून, घरी आलो आहे तर अभ्यास व्हायलाच पाहिजे, थोडाफार अभ्यास, त्याचबरोबर घरच्यांची भेट, सगळंच इथे एक एक चांगल्या पद्धतीनं होण्याची करायचं असतं. त्याचबरोबर आज हा पुन्हा एकदा घरी बोरवेल पॉईंट काढा म्हणजे चेक करायला आलो होतो. विशेष म्हणजे मित्रांनो, हे दगडाचं रान आहे, दगडाचं रान आहे. इथं जास्त दगडं होती. आता तुम्हाला दाखवतो मी, इथं दगडच होती बऱ्यापैकी. तिथं तुम्हाला दगडाचा ढिगारा दिसेल, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही जिथं बघाल तिथं तुम्हाला दगडच दिसतील. थोडक्यात हे जुन्या काळात कदाचित कदाचित हा ओढ्याचा भाग असेल किंवा इथून ओढा वाहत असेल. जमिनीखाली आत्तासुद्धा ओढा असण्याचे चान्सेस आहेत, सांगता येत नाही. पण इथं इथं सगळं म्हणजे दगडाचं पोर्शन. हा मित्रांनो, एक गोष्ट महत्त्वाची आहे, विशेष आहे की गेले पंचवीस वर्ष झालं हा बोर कधी आटलेला नाही, पंचवीस वर्ष. आणि हे बघा, इथं दगडं तुम्हाला काढलेली दिसतील. हे दगडं वेचून काढलेले आहेत त्यावेळेस सुरुवातीला, तरी पण बरीच दगडं इथं अजून तुम्हाला दगडाचं रान दि दगडं तुम्हाला भरपूर प्रमाणात दिसेल. जे वडा वगैरे त्याच्यामध्ये असते त्या प्रकारचंच हे क्षेत्र आहे.
तिथं आंब्याची पण झाडं लावलेली, पण ती काही कारणास्तव जळून गेली. त्यावेळेस पाऊस भरपूर झाला, पाणी साठून राहिलं होतं, त्यामुळं इथं पूर्ण म्हणजे जळून गेली ती झाडं. तर डाके सर नमस्कार, सोलंकीजी नमस्कार. तर असं हे हे झाडसुद्धा बरेच आता माझ्यामध्ये पंचवीस वर्ष झालं हे झाड पण आहे, पंचवीस वर्ष झालं. मी जेव्हापासून मला आठवते दोन हजार आठ नाही एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला हा बोर मारला गेला असेल मे महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला. तर तेव्हापासून हे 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 झाड जसं तसं आहे, ते झाड जसंच तसं आहे. बऱ्यापैकी ही दोनच झाड आहेत, बाकीची लावलेली झाडं आहेत. तर एक गोष्ट म्हणजे म्हणता येते की ह्या बोरचा जो झरा लागलेला आहे तो ॲक्च्युअलमध्ये माझं मत आहे की अंडरग्राऊंड इथं शंभर टक्के एक वड्यासारखं काहीतरी असणार आहे. त्यामुळंच हा एक काय म्हणतो बोरवेल पॉईंट आपल्याला त्यावेळेस चांगला मिळाला आहे. म्हणजे बरेच बा बाकीचं पोर्शन आहे त्याच्यामध्ये म्हणजे बोर आटतात, त्या मानाने या बोरचं पाणी कधीच आटलेलं नाही, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आता आत्ताच्या कंडिशनला त्या बोरमधून आत्ता मोटर चालू आहे, लईत लई शंभर फुटाच्या आसपास मोटर आहे, पाचची मोटर आहे, अजिबात आवाज येत नाही. चांगल्या प पद्धतीचं पाणी आहे. आज थोडासा अभ्यास करायलाच आपण आलो होतो. तर हे एक म्हणजे चांगलं लक्षण तर चांगलं आहे की बाबा दगडाचं रान होतं, आता कुठं लागेल कुठं नाही हे पण महत्त्वाचं आहे. हे दगडाचं रान आहे, दगडाच्या रानामध्ये त्यावेळेस त्यांना तो सेंटर मिळाला. एकच धाऱ्यावरचा हा से म्हणजे एक धार चालून एक धार ड्राय असा हा सेंटर आहे. ड्राय म्हणजे थोडंफार पाणी असणार आहे दुसऱ्या लाईनला, पण ती आपण ड्रायच धरू. तर असा दोन धारेचा हा सेंटर आहे. दोन धारेच्या सेंटरवरची एकच धार चालू आहे, त्याच्यावर हा बोर एकदम चांगल्या पद्धतीने गेले कित्येक म्हणजे पंचवीस वर्ष चालू आहे. तर सुरुवातीला इथं नळाचं पाणी यायचं, आता ते नळाचं पाणी पण ह्या भागात येत नाही. पण ह्या बोरला तसा काही फरक पडत नाही, तेवढा काही फरक पडलेला नाही.
सोळंकीजी, तुम्ही दीड इंचचा समजा सी पी व्ही सी जरी पकडला तरी पण त्याला कसं पकडलं इथनं सुरुवात असते. पकडण्यावर लय ब बरंच सगळं डिपेंड आहे. तुम्ही कुठल्या पद्धतीनं तुमच्या हातातला सी पी व्ही सी पकडला आहे त्याच्यावर त्याचा रिझल्ट लय अवलंबून आहे, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. फक्त हातात सी पी व्ही सी फिरलं म्हणजे पाणी आहेच असं नाही सांगता येणार, कारण बऱ्याच वेळेस काही जणांच्या हातात मानसिकतेनुसार पण फिरते. तुम्ही मग किती कसंही बघायला सांगू द्या, त्यांच्या हातात तो रॉड त्याच पद्धतीनं फिरतो. पाणी कुठं सोडलंय सांग कळेना. जय रमेश जाधवजी, नमस्कार. तर फक्त एवढंच म्हणणं आहे की मानसिकतेवर सुद्धा बऱ्याच वेळेस रॉड फिरण्याचे चान्सेस असतात. त्याला कसं पकडलं येतनं सुरुवात होते. तर ते व्यवस्थित पकडलं तर शंभर टक्के चांगले चान्सेस, रिझल्ट बऱ्याच जणांना चांगले येतातच. पण काही जणांचं थोडंसं मानसिकतेनुसार पण मला बघण्यात यायला लागलं आहे आणि तो एक लय महत्त्वाचा विषय आहे ह्या फील्डमध्ये. मानसिकता ही अतिशय विचित्र गोष्ट आहे, कारण नवीन जर शिकत असेल तर अशा गोष्टी होतात. जरी काही जण जुने जरी झाले तरी पण होतात. माझ्या बाबतीत सुद्धा होऊ शकते किंवा झालेलं आहे. तर त्यानुसार हे सांगण्याचा मी प्रयत्न करतो आहे. असं नाही की सगळ्याच्याच बाबतीत होईल, फक्त त्याला कॅलिब्रेट म्हणजे तुमच्या हातात जो सी पी व्ही सी फिरतोय, तुमच्या हातात जर सी पी व्ही सी फिरतोय तर सी पी व्ही सीला तुम्ही कॅलिब्रेट करणं गरजेचं आहे. कॅलिब्रेट म्हणजे काय की समजा एक चालू बोरवर कमीत कमी ड्राय धार तुम्हाला जर कळत असेल तर त्याच्यावर फिरतोय का नाही हे एवढं जरी लक्षात आलं तरी पण तुमचं ब C P V C calibrate झालं का ते. तर कॅलिब्रेट झाल्यावर शंभर टक्के तुम्ही बिंदास वापरा, रिझल्ट चांगले येण्याचे चान्सेस दाट आहेत. मानसिकता असं नाही, मी एक उदाहरण सांगतोय, तुम्हाला तेच होईल असं नाही. फक्त एक सांगायचा अर्थ असा आहे की तुम्ही त्याला कॅलिब्रेट करून घे. कॅलिब्रेट म्हणजे जसं मी म्हणलं की चालू बोरवर एकदा किंवा ड्राय लाईनवर फिरतंय का नाही एकदा टेस्ट करून बघा. वाटल्यास समजा तुमच्या दारात, घरात शेजारी कुठं बोर चालू असेल, त्याची पाईपलाईन चालू असेल, तर त्याच्यावर तुम्ही कॅलिब्रेट करून घेऊ शकते. ते एक चांगलं ऑप्शन आहे. त्याच्यावर सुद्धा तुम्हाला चांगलं पद्धतीनं ते व्यवस्थित कॅलिब्रेट करता येऊ शकते. पावडे सर नमस्कार.
चला ना बाबा.
जाऊयात. तर मित्रांनो, आ, आलो होतो जरा टेस्ट घ्यायलाच आणि झालंय, आता निघायचं आहे.
गायचं टायमिंग.
निघायचं आहे कारण मला पुणे पण गाठायचं आहे. तर त्या पद्धतीने आपण आता निघण्याचा <laughs> प्रयत्न करतो, कारण पुणे गाठल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, कारण उद्या ड्युटी आहे. ड्युटी हा विषय क्लिअर आहे तुट ड्युटी हा विषय क्लिअर झाल्याशिवाय म्हणजे मला <clears throat> काय म्हणतात घरी जाऊन आता उद्या आमचा झेंडावंदनचा एक हे असतो, प्रोग्राम असतो फ्लॅग होस्टिंगचा, तो प्रोग्रामला आपल्याला जायचं आहे, म्हणून लवकर निघायचं आहे. तर मित्रांनो, काय प्रश्न असेल नक्की विचारा. असेल तर आपण हा लाईव्ह बंद करूयात. तसं असेल तर ठीक आहे, फिरणे मग काय प्रॉब्लेम नाही आहे. तसं असेल तर ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. तर चला मित्रांनो, धन्यवाद लाईव्हला हजर राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चला.